नमस्कार. एक तरी ओवी ज्ञानेशांची हे डॉक्टर वि. रा करंदीकर आणि डॉक्टर हे वि इनामदार यांचे पुस्तक. आकाशवाणीवर झालेल्या कार्यक्रमाच्या या पुस्तक आवृत्तीचे आपण क्रमशः वाचन करीत आहोत. आजचा भाग म्हणून फळी लागू सांडोनी देह संगू, कर्मे करावी हा चांगू निरोपू माझा. ज्ञानेश्वरीतील अध्याय अठरा, ओवी क्रमांक एकशे शहात्तर. गीतेच्या अठराव्या अध्यायातील सहाव्या श्लोकावर निरूपण करताना ज्ञानेश्वरांनी ही ओवी लिहिली आहे. कर्म करताना त्याबद्दलची आसक्ती आणि फलेच्छा या दोन्ही गोष्टी सोडून दिल्या पाहिजेत, असं या श्लोकात भगवंतांनी अर्जुनाला ठामपणानं सांगितलेलं आहे. भगवंतांच्या या मतावरचं भाष्य ज्ञानेश्वरांनी मार्मिकपणे केलं आहे आणि ते करताना नेहमीप्रमाणेच सुरेख दृष्टांत देऊन त्यांनी हा विचार सोपा करून सांगितला आहे. श्रीकृष्ण म्हणतात, अर्जुना, ब्रह्मयज्ञ, पितृयज्ञ, देवयज्ञ, भूतयज्ञ आणि मनुष्ययज्ञ असे पाच महायज्ञ आहेत. या पंचमहायज्ञांसारखी अवघड कर्म आपल्या हातून निर्दोषपणानं घडली तरीसुद्धा कर्तेपणाचा ताठा आपल्या अंगात मुळीच येऊ नये. असं पहा, जो माणूस दुसऱ्याच्या मदतीने तरून जातो त्याला मी पोहणारा आहे असा गर्व वाटत नाही. आपल्या यजमानांच्या वतीनं जो उपाध्याय दानधर्म करतो त्याला दातेपणाची शेखी वाटत नाही. तीच गोष्ट कर्माची. कर्मसिद्धीला गेलं तरी त्याचं कर्तृत्व आपल्याकडे घेऊ नये. तसंच केलेल्या कर्माच्या ठिकाणी फळाची प्राप्ती असते, पण आपल्या इच्छेला तिकडे वळू देऊ नये. अंगावर पाजायला घेतलेल्या दुसऱ्याच्या मुलाकडे दाई जशी निर्विकार मनानं पाहते तशी फळाची आशा आरंभीच सोडून द्यावी आणि मग कर्म करावीत. अशा युक्तीनं जी कर्म आपल्या हातून घडतात ती कर्म आपल्याला आत्मज्ञानापाशी आणून सोडतात. म्हणूनच फळाची आशा आणि देहाचा अहंकार या दोन्ही गोष्टी सोडून द्याव्यात आणि मग कर्म करावीत. हाच माझा चांगल्या प्रकारचा निरोप आहे. माझा हा आदेश तुम्ही मानला तर तो तुम्हाला कल्याणकारक ठरेल. अर्जुना, मुमुक्षू माणसानं माझा हा निरोप कधीही विसरू नये, एवढंच मला पुन्हा पुन्हा सांगायचं आहे. जन्ममृत्यूच्या येरझारा करून जो त्रासून गेला आहे आणि त्यापासून ज्याला सुटका हवी आहे त्यानं माझ्या या आदेशाचं उल्लंघन करू नये.